चला, गुड मॉर्निंग. चला, आले का सगळेजण? चलो, good morning, hello everyone, let's start our class. आले का सगळे? येस सांगा पटापट. Yes, good morning everyone. आले का तुम्ही? ओके, कोण कोण आलं? आज आपला व्होकॅबलरी पार्ट 12 आहे. आज व्होकॅबलरी आपला पार्ट 12 आहे. कितवा आहे? 12वा आहे. गुड मॉर्निंग बाबा, good morning. Okay, good morning. चलो, I am drinking water. चलो, you guys are there. चला, आज पार्ट 12 आपला vocabulary. Vocabulary play big roles in competitive exam or any exam. Let me set all those things. You guys are there. Okay, चला, आजचा पहिला वर्ड घेऊ. All clear? Good morning, all clear? बाकी सगळं क्लिअर आहे का? बघा, सेन्सिओ. सेन्सिओ म्हणजे काय? सेन्सिओ म्हणजे आजचा पहिला वर्ड आहे. Today's first word is censure, म्हणजे दोष लावणे. आपण तो समोरच्याला ब्लेम करणे, ब्लेम करणे पण होतो बघा, ब्लेम, दोष लावणे किंवा which one colour is best? Yellow, white? कुठला घेऊ? येलो घेऊ का व्हाईट घेऊ? Am I audible and visible? Okay. आता बघा, आजचा पहिला वर्ड आहे सेन्सिओ. सेन्सिओ म्हणजे काय? दोष लावणे किंवा निंदा करणे. त्याला बघा, दोष लावणे काय होतं? ब्लेम पण केलं बघा, ब्लेम. ब्लेम एक वर्ड असतो, ब्लेम. ब्लेम म्हणजे पण आरोप लावणे किंवा दोष लावणे. आता सेन्स्युअर बघा, सेन्स्युअर करणे it means दोष लावणे, निंदा करणे. त्या सिनोनिम्स आहे क्रिटिसाइज करणे, रिबुक करणे किंवा कंडेम करणे किंवा कास्टिगेट करणे. हा बघा, लोक बीजेपीला काय करतात? बीजेपीला सगळेजण काय करतात? बीजेपीला सगळे काय करतात? दोष लावतात, आरोप देतात. BJP, nowadays peoples are censoring to BJP, BJP's leaders, BJP, yes, politicians. Nowadays people are censoring to the BJP. Censoring, censure म्हणजे काय? हा वर्ब आहे सेन्स्युअर, दोष लावणे. त्या सिनोनिम्स क्रिटिसाइज, रिबुक आणि कंडेम हे त्याचे काय आहेत? सिनोनिम्स आहे. अँटोनिम्स काय? Laud, okay, extol, praise, admire. Admire हे काय त्याचे? These are काय antonyms of this word.
Yes, is it clear? पहिला वर्ड काय शिकलो आपण? Censure. Yes, he censure. Okay, he censure against me. तो माझ्या, येस, सेन्स्युअर्स. येस लागला पाहिजे बाळा. ॲडजेक्टिव्ह तो वर्ब आहे ना, तो माझ्या खिलाफ तो मला क्रिटिसाइज करतो, टीका करतो. आता बघा कोलेरिक, कोलेरिक बघा, कोलोरा, कोलोरा, क्लोरा. क्लोरा काय मुलीचं नाव आहे. क्लोरा कशी आहे? Chlora, Clora is a choleric girl. आता सेकंड वर्ड काय? <laughs> Clora is a choleric girl म्हणजे काय? क्लोरा कशी आहे? चिडचिडी आहे, क्रोधी आहे, रागीट आहे, सनकी आहे. सनकी पण येतं बरं का, सनकी, शॉर्ट टेम्पर्ड. क्लोरा कशी आहे? क्लोरिक आहे, म्हणजे कशी आहे? रागीट आहे. बॅड टेम्पर्ड, फायरी, इनरेसिएबल किंवा पेलुलंट, पेलुलंट. येस, क्लोरा कशी आहे? क्लोरिक आहे. क्लोरा कशी आहे? क्लोरिक आहे, चिडचिडी आहे, रागीट आहे, सनकी आहे. आपण म्हणतो भाऊ माझे बाप लय रागीट आहे, मी लय रागीट आहे, मग काय? I am very Clora. Clora नावाची मुलगी काय आहे? क्लोरा नावाची मुलगी काय आहे? क्लोरिक आहे, सनकी आहे, चिडचिडी आहे, क्रोधी आहे, रागीट आहे. येस, क्लोरा कशी आहे? सनकी आहे, short tempered, bad tempered. Short tempered पण म्हणतो बघा, शॉर्ट टेम्पर्ड, शॉर्ट टेम्पर्ड म्हणजे सनकी पण होतं बरं का. येस, रागीट. बघा कूल, पॉइज्ड, काम, काम म्हणजे पण होतं बघा. सायलेंट <coughs> हे पण याचे काय होतात? अँटोनिम सुद्धा. क्लोरा नावाची मुलगी कशी आहे? Priya is a choleric girl, that's why one want to talk with. Okay, चिडचिडी आहे, सनकी आहे, क्रोधी आहे. ओके, आपण अरे चिडचिड, don't do choleric. आता क्लोरिक आहे ॲडजेक्टिव्ह आहे बरं का. आता नेक्स्ट बघा, ड्रास्टली, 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 ड्रास्टली ॲडजेक्टिव्ह आहे बघा. कायरतापूर्वक, कायरतापूर्वक म्हणजे काय? म्हणजे आता म्हणतो आपण कोवर्डली, असं कायरतापूर्वक किंवा असं म्हणतो. येस, डरपोक आहे, लाईक कार्य डरपोक पण येतो बघा, डरपोक. आपण भयाड म्हणतो, भयाड, भयाड आहे तो, भयाड आहे, भयाड. येस, ड्रास्टली, ड्रास्टली बघा, त्रास आला मी काय बघा, त्रासामुळे बघा, त्रासामुळे काय भयाड बघा, तो त्रास आला खूप त्रास. ड्रास्टली, ड्रास्टली काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे बघा. Contemplate, comparatively, cowardly, deceitful, underhanded. Yes, कायरतापूर्वक, काळजीपूर्वक पण होतो बघा, काळजीपूर्वक पण होतो. येस, कायरतापूर्वक, डरपोक काय आता कोवर्डली, भीतीदायक. आपण भीती, भीती, भीतीने पण म्हणतो आपण, भीतीने बघा.
तो बघा बघा ड्रासली, बघा भीतीने, भीतीने तो काय होता? भीतीने तो ड्रासली करत होता. भीतीने तो काय ड्रासली म्हणजे कार्यपूर्वक होता, डरपोक होता. येस, हे त्याचे सिनोनिम्स आहेत. अँटोनिम्स काय? करेजियस, डॉन्टलेस. म्हणजे बघा डरपोक, याचा अर्थ हा पण होतो डरपोक. डरपोक कोण होतो बघा? डरपोक. डरपोक कोण होता? डरपोक, भयाळ, भेकड. भेकड म्हणतो, भेकड तो भेकड. येस, he is, आपण काय म्हणतो डरपोक, he is okay. Drasly, drasly म्हणजे काय? कार्यतापूर्वक. करेजियस धाडसी, डॉन्टलेस आणि undaunted. These are the, yes Aksha, very good. Okay, he is censorious against me. आता आजचा फोर्थ वर्ड डोनर. डोनर बघा, Ratan Tata is the best donor in India. Ratan Tata, Ratan Tata म्हणजे काय? दाता, त्याला फिलंथ्रोपिस्ट पण म्हणतात बरं का, फिलंथ्रोपिस्ट, डोनर. बघ किडनी डोनर भेटला का? किडनी डोनर, किडनी डोनर म्हणतात ते. किडनी डोनर भेटला का? किडनी डोनर, किडनीला डोनर भेटला का? काय? दानदाता, दाता, दान करणारा, दान करणारा, दान करणारा. डोनर म्हणजे काय? The one who donates things. सोपा वर्ड आहे बघ, गिवर, लेंडर, डोनेटर आणि बेस्टोवर. बेस्टोवर, बेस्टोवर, बेस्टोवर म्हणजे काय? The one who donates things, दान करणारा. रतन टाटा काय? Best donor in India. Ratan Tata काय भारतामध्ये सगळ्यात बेस्ट डोनर आहे. Ratan Tata is the best donor in India. Ratan Tata is the best donor in India. Feeling hot. Clear आहे का बाळांनो? Let me know. आता बघ ॲसेट, ॲसेट काय वर्ब आहे बघा. ॲसेट म्हणजे काय? सूचना किंवा बघा सूचना, सूचना किंवा स्वीकारणे, विनंती करणे, विनंती स्वीकारणे, सूचना स्वीकारणे किंवा विनंती स्वीकारणे. बघा येस, आम्ही त्याची विनंती, yes, okay Priyanka, poor people need donor, yes, किंवा donations. Poor people need, yes, exact. Assent, assent म्हणजे काय? सूचना करणे, स्वीकारणे, विनंती करणे. आता बघा मी काय म्हणतो, माझी विनंती स्वीकारली. बघा देवाने आमची काय, देवाने आपली, देवाने आपण, देवाने माझी विनंती, देवाने माझी विनंती काय केली? ॲसेट केली. माझी विनंती ॲसेट केली, माझी विनंती ॲसेट केली. देवाने माझी विनंती, यार म्हणतो ना नोकरी लागू दे, नोकरी लागू दे, देवाने माझी विनंती काय केली? ॲसेट केली. म्हणजे काय? स्वीकारली, स्वीकारणे, ॲक्सेप्ट करणे, कन्संट, कंप्लाय, ॲग्री किंवा ॲक्सेप्ट. देवाने माझी विनंती किंवा आपली विनंती काय केली? मान्य केली, स्वीकारली, ॲक्सेप्ट करणे. Yes Pallavi madam, good morning. Late join झालात. 1000 व्होकॅब्युलरी सिरीजचा आज 12वा पार्ट आहे. अजून आपले 50 पार्ट यायचे बाकी आहेत मिनिमम.
देवाने माझी विनंती काय केली? ॲसेंट केली. म्हणतो ना आपण कन्सेंट, कंप्लाय, ॲग्री किंवा ॲक्सेप्ट, हे काय त्याचे सिनोनिम्स आहे. अँटोनिम्स काय? डिसेंट आणि डिफाय. डिसेंट आणि defy. Yes, God assent my prayer. Very good बच्चा, व्हेरी गुड बा. देवाने माझी प्रार्थना स्वीकारली. ओके, आता काय नेक्स्ट वर्ड आहे? ॲसेंच्युएट. ॲसेंच्युएट म्हणजे काय? जास्त महत्व किंवा भर देणे. ॲसेंच्युएट बघा, ॲसेंच्युएट कंपनी आहे. बघा, तू तुझ्या करिअरवरती काय कर, करिअरवरती, त्या ध्येयावरती, तुझ्या स्वप्नावरती, करिअरवरती काय कर तू? करिअर ॲसेंच्युएट कर, जास्त महत्व दे. किंवा आयुष्य बघा, किंवा आयुष्यात कोणाला जास्त महत्व द्यायचं नाही. बघा, जास्त भर देणे, जोर देणे, एम्फसाइज करणे, हायलाइट करणे, स्ट्रेस करणे, ब्रिंग आउट करणे. बघा, Accentuate company, I think that is from Germany. Accentuate company आहे म्हणजे काय? जोर देणे, विशेष भर देणे. ॲसेंच्युएट हा काय वर्ब आहे? ACCENTUAT, ॲसेंच्युएट म्हणजे जोर देणे, भर देणे. This is the age where you should accentuate on your study. हेच तुमचं वय आहे, तुम्ही जेथे काय अभ्यासाला भर दिला, जोर दिला पाहिजे, भर दिला पाहिजे. ॲसेंच्युएट बघा, वाईट बघा, करिअरवरती ॲसेंच्युएट करसाल तर पुढचं लाईफ सेट होईल. If you accentuate now on your career, your future will be bright. Yes, if you accentuate now on your study, your career will be bright. म्हणजे तुम्ही जर आता अभ्यासावरती फोकस केला तर काय असेल तुमचं? खूप जास्त महत्व देणे. बघा काय होतं, emphasize, highlight, stress, bring out, हे काय ते सिनोनिम्स आहे. अँटोनिम्स काय? ओव्हरलुक, इग्नोर. ओव्हरलुक आणि इग्नोर हे काय त्याचे. Your work accentuate, keep fast. Okay, next बघा ॲलिगेशन. ॲलिगेशन बघा, ॲलिगेशन म्हणजे काय? आरोप लावणे. ब्लेम म्हणजे पण बघा, जर कॉमन वर्ड यायला पाहिजे, ब्लेम आहे, ब्लेम आहे बघा, ब्लेम, ब्लेम म्हणजे पण काय होतो? आरोप लावणे. ॲलिगेशन बघा काय आहे, बिना बुडाचा दोषारोप करणे म्हणजे बघा ॲलिगेशन म्हणजे काय? विदाऊट प्रूफ आपण आरोप लावणं. ॲलिगेशन, ॲलिगेशन त्याच्या विरुद्ध काय आहेत? बिना बुडाचा आरोप लावणे, आळ घेणे, म्हणजे तो करो की न करो, त्याने चोरी केली, तो कांड करो की न करो, आपण म्हणतो ना ॲलिगेशन म्हणजे काय? बिना बुडाचा आरोप, म्हणजे त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. आरोप, बिना बुडाचा दोष आरोप, आळ किंवा लावणे. ॲलिगेशन बघा, ॲलिगेशन हे मोठमोठे सेलिब्रिटी वगैरे असतात, सलमान खान बघा ॲलिगेशन, मोठमोठे सेलिब्रिटी असतात, त्यांच्या नाव बघा, त्यांच्या नावासमोर ॲलिगेशनचे शब्द वापरतात. ॲलिगेशन म्हणजे काय? लोकांनी बघा, लोक काय करतात सेलिब्रिटीला काय करतात, सेलिब्रिटी लोक काय करतात? ॲलिगेशन लावतात वाईट वाईट गोष्टीचा. बघा तुम्ही माझ्यावरती खूप, बघा बघा तुम्ही माझ्यावरती खूप ॲलिगेशन केले होते, तुम्ही माझ्यावर खूप ॲलिगेशन केले होते, खूप ॲलिगेशन केले होते. तुम्ही माझ्यावरती खूप ॲलिगेशन, तुम्ही माझ्यावरती खूप आरोप केले होते, म्हणजे काय? बिना बुडाचा तांब्या. येस. त्याचं काय? अक्युझेशन, चार्ज, एंटाइसमेंट किंवा ब्लेम, हे काय त्याचे सिनोनिम्स आहे. अँटोनिम्स काय? इम्प्युनिटी किंवा पार्डन. ओके. आता नेक्स्ट वर्ड आहे कोलाइड. कोलाइड म्हणजे काय? आदळणे. कोलाइड म्हणजे काय? आदळणे. कोलाइड म्हणजे आदळणे. बघा, असं ट्रक वगैरे एखादी वस्तू आदळत नाही का एकमेकांवरती जोर हे होणे, कोलाइड होणे. येस, कोलाइड बघा आदळणे. गाडीत बघा आपण बघा आदळा, टक्कर होणे. बघा ट्रकचं काय होतं? ट्रक कोलाइड होतो. ट्रक भिंतीवरती काय झाला? ट्रकने भिंतीला काय केलं? कोलाइड केलं, आदळणे. येस, आदळणे, टक्कर होणे, टक्कर मारणे म्हणजे काय? क्लॅश, हिट, एन्काउंटर आणि crash. These are the synonyms of this word. Yes Pallavi ma'am. काय कोलाइड म्हणजे काय? आदळणे, टक्कर होणे. ट्रकने काय केलं? ट्रकने आदळला, ट्रक भिंतीवरती आदळला, ट्रक कोलाइड झाला, ट्रक भिंतीवरती कोलाइड झाला. येस. काय? मिस आणि एस्केप हे काय त्याचे अँटोनिम्स आहेत. बघा नेक्स्ट वर्ड बघा. नाही, कन्सील. कन्सील म्हणजे गुप्त ठेवणे. मिस्ट्रियस म्हणजे कन्सील म्हणजे गुप्त ठेवणे. कन्सील म्हणजे काय? गुप्त ठेवणे. एखादं बघा, राज ये गहरा है. येस, राज काय करून ठेवलं? कन्सील आहे. बघा, तेरा राज मेरे पास क्या है? कन्सील आहे, गुप्त आहे, सेफ आहे. ओके, म्हणजे काय? हाईड, कव्हर, डिसग्यूज आणि क्लॉक हे त्याचे काय आहेत? राज काय आहे तुझा? तेरा राज मेरे पास कॉन्सिल आहे, गुप्त आहे, डोंट वरी. गुप्तधन, कन्सील धन, कन्सील धन, गुप्तधन आपण म्हणतो ना गुप्तधन. बघा कन्सील धन पाहिजे होतं मला. बघा त्याला कन्सील धन पाहिजे, त्याला गुप्तधन पाहिजे. बघा अँटम्स आहे रिव्हील आणि डिस्क्लोज. येस बच्चा. Two buses are collide on each others. Very good. Conceal म्हणजे काय? गुप्तधन ठेवणे, गुप्तधन ठेवणे. आता कॉम्पन्सेशन म्हणजे काय? नुकसान भरपाई करून देणे. कॉम्पन्सेशन बघा आता काय झालं, खूप पाऊस पडला, बघा दुष्काळ, आता बघा ना, नुकसान भरपाई करून देणे, नुकसान भरपाई. कॉम्पन्सेशन म्हणजे काय? गव्हर्नमेंटने आमचं कॉम्पन्सेशन दिलं पाहिजे. अवकाळी पाऊस पडतो ना, अवकाळी. क्लॅमिटी, क्लॅमिटी म्हणजे काय? क्लॅमिटी, क्लॅमिटी म्हणजे काय? क्लॅमिटी म्हणजे आपत्ती येते ना, नॅचरल क्लॅमिटी, आपत्ती. ज्यावेळेस काय म्हणतो आपण म्हणतो गव्हर्नमेंट काय करणार आहे, बघा गव्हर्नमेंटनी आमचं काय, गव्हर्नमेंटनी गव्हर्नमेंटने आमचं कॉम्पन्सेशन करून द्यायला पाहिजे. येस, नुकसान भरपाई करून द्यायला पाहिजे आमच्या मालाची. बघा, र्युमेरेशन्स, अमेंड्स आणि फाईन हे काय त्याचे सिनोनिम्स आहेत. र्युमेरेशन, अमेंड्स आणि फाईन हे त्याचे काय सिनोनिम्स आहेत. र्युमेरेशन्स आणि अँटम्स काय? इंजुरी, डॅमेज, लॉस. लॉस पण बघा, लॉस, नुकसान, आपत्ती. क्लॅमिटी म्हणजे काय? CLA, CLA, calamity, CLA, calamity, CLAMATY, आपत्ती, क्लॅमिटी, क्लॅमची. बघा, पुढचा कोप. कोप म्हणजे काय? बघा, उलथा पालथ करणे. कोप म्हणजे काय? उलथा पालथ करणे, उलथा पाल करणे. जोरदार अचानक बघा, कोप अप, कोप, कोप म्हणजे काय? सत्ता पालटणे. कोप, कोप म्हणजे काय? नाऊन आहे. कोप म्हणजे काय? सत्ता पालट, आकस्मिक जोरदार हल्ला, कोप करणे. बघा, काय केलं होतं? रिबेलियन. बघा शिंदे, बघा शिंदेनी काय केलं होतं? शिंदेनी, एकनाथ शिंदेनी काय केलं होतं? रिबेलियन. एकनाथ शिंदेनी काय केलं होतं? काय केलं होतं? कोप केलं होतं, सत्ता पलटवली होती ना. एकनाथ शिंदेनी कोप केलं होतं, सत्ता पालट केली होती, आकस्मिक जोरदार हल्ला केला होता. सडनली ते सगळे आमदार घेऊन पळाला होता. येस, कोप करणे म्हणजे काय? सत्ता पालट करणे, आकस्मिक जोरदार हल्ला, जोरदार हल्ला करणे, कोप करणे, सत्ता पालट करणे, रिबेलियन, अपरायझिंग आणि रिव्होल्ट, रिव्होल्युशन हे काय त्याचे सिनोनिम्स आहेत. एकनाथ शिंदेनी काय केलं होतं? रिबेलियन केलं होतं, सत्ता पालट केली होती ना. येस, ब्रोक पण येईल, ब्रोक पण येईल का? ब्रोक म्हणजे तोडणे. Okay, somehow not 100%. Broke म्हणजे तोडणे नाही, पल्लवी मॅडम येणार नाही. ब्रोक म्हणजे तोडणे. मग पीस, स्टॅबिलिटी, स्टॅग्नन्सी हे काय त्याचे अँटोनिम्स आहेत. क्लिअर आहे का? आता काय कोप करणे, बघा सत्ता पालट करणे. समजतंय का? Yes or no, please let me know. Sir समजतंय नाही समजत आहे? How much समजतंय का? Is it clear or no? मी पाणी पितो. आता नेक्स्ट बारा डॅम्पन. डॅम्पन म्हणजे काय? कमी करणे पण होतो बघा, डॅम्पन कमी करणे पण होतो. आता डरपोक, भॅड, आपण ए भाऊ लय काय फट्टू आहे, फट्टू, आपण म्हणतो फट्टू आहे, फट्टू आहे. बघा तो डॅम्पन आहे. बघा तो, बघा तो कसा आहे? डॅम्पन आहे म्हणजे फट्टू आहे, फट्टू आपण म्हणतो फट्टू आहे, फट्टू, फट्टू म्हणतो ना आपण, फट्टू, अर्धा ट त्याला ट, फट्टू. ओके, तो कसा आहे? फट्टू आहे, फट्टू.
काय? डॅम्पन आहे, डरपोक आहे, बॅड आहे. बघा, डिस्करेज, डिसहार्टेड, डिफिडंट आणि डिप्रेस्ड. डरपोक, डॅम्पन. बघा, डॅम्पन आपण म्हणतो पाकिस्तान कसं आहे? डॅम्पन आहे. पाकिस्तान कसं आहे? पाकिस्तान, पाकिस्तान काय आहे? डरपोक कंट्री आहे. काय आहे? डॅम्पन आहे, घाबरतो, भ्याड आहे. आपण म्हणतो ना, अरे माझा तो मित्र डॅम्पन आहे, डरपोक आहे. आता मग अनिकेत कसं आहे? डॅम्पन आहे. अनिकेत, अनिकेत कसं आहे? अनिकेत डॅम्पन आहे, डरपोक आहे, भीती भीतर आहे, भ्याड आहे, भ्याड आहे, डरपोक आहे. Okay, discourage, disheartened, diffident, depressed. Aniket कसं आहे किंवा पाकिस्तान कसं आहे? डॅम्पन. पाकिस्तान डॅम्पन कंट्री, डरपोक आहे, कोवर्ड आहे. कोवर्ड म्हणजे बघा, कोवर्ड. आणि आता बघा, अँटोनिम्स आहे स्प्राइटली आणि लिवली. काय आहे? स्प्राइटली आणि lively. These are the antonyms. Okay, next बघा, ग्लूमी. ग्लूमी म्हणजे काय? दुःखी, सॅड, उदास, उदास. आता बघा, उदास, नाराज, नाराज आहे, नाराज आहे, ग्लूमी. ग्लूमी असं वाटतं, ग्लूमी म्हणजे खुश वाटतं बघा, नाही. बघा काय झालं, ग्लूमी आहे, ग्लूमी. बघा, बघा, पास, बघा, पास नाही झाला बघा परीक्षेत, परीक्षेमध्ये नापास, नापास झाला, झाला म्हणून तो कसा आहे? झाला म्हणून तो कसा आहे? ग्लूमी आहे. कारण त्याला अभ्यास केलाच नाही ना, मग तो कुठून पास होणार आहे? परीक्षेमध्ये त्याने अभ्यास केला नाही म्हणून तो ग्लूमी आहे. त्याने परीक्षेमध्ये अभ्यास केला नाही म्हणून तो ग्लूमी आहे. Shubhangi is a gloomy girl. Okay, नाराज है, नाराज. सैया जी से मैंने ब्रेकअप कर लिया और मुझे क्या हो रहा है? सैया जी से मैंने ब्रेकअप कर लिया, मैंने ब्रेकअप कर लिया और मुझे क्या हो रहा है? ग्लूमी हो रहा है. आनंद हो रहा है? नहीं, दुःख होतंय. परीक्षेमध्ये तीर नाही मारला म्हणून काय होतंय? ग्लूमी होतंय. Yes, he is looking gloomy. Yes Priyanka, very good. Aksha, very good. बघा काय, सॅड, सॉरोफुल, डाऊनकास्ट आणि डिजेक्टेड हे त्याचे काय सिनोनिम्स आहेत.
Okay, he was now, okay, चुकलं पल्लवी मॅम, पण nowadays he is gloomy. मैं भी बहुत दुखी हूँ, मैं भी बहुत दुखी हूँ. हा ना, बघा, jolly, excited, excited, happy, happy, हे काय होते याचे अँटोनिम्स? ऐकलं का? जॉली, एक्सायटेड आणि हॅपी हे काय त्याचे अँटोनिम्स आहेत. तू नेहमी दुःखी असतो, आपण म्हणतो अरे तू नेहमी दुःखी असतो. दुःखी आत्मा काय? ग्लूमी आत्मा. बघा, ही एक पण ट्रिक आहे, ग्लूमी आत्मा. ग्लूमी आत्मा आपण म्हणतो ना, दुःखी आत्मा, ग्लूमी आत्मा आहे. आपण म्हणतो अरे तो दुःखी आत्मा आहे, ती दुःखी आत्मा आहे, म्हणजे काय? ग्लूमी आत्मा. ओके, आता बघा हजार्डस, 14 नंबर आहे, ॲडजेक्टिव्ह आहे हजार्डस. बघा दारू क्या है? दारू, ओ दारू पी लो, दारू, दारू क्या है? दारू, दारू तबीयत के लिए, हेल्थ के लिए क्या है? दारू हेल्थसाठी काय हजार्डस आहे, घातक आहे, भयानक आहे, डेंजर आहे. बघा दारू तब्येतीसाठी कशी आहे? हजार्डस आहे, घातक आहे. बघा वाईट मित्र पण काय आहेत? वाईट मित्र पण कसं आहेत? घातक आहेत, घातक आहेत, धोकादायक आहेत. धोकादायक पण तो धोकादायक. बघा वाईट सवयी, वाईट सवयी पण काय आहेत? हजार्डस आहे तुमच्यासाठी. It's looking very hazardous. Yes बच्चा, he was gloomy nowadays किंवा nowadays. Pallavi madam succession, nowadays he is gloomy. He नाही, नावडेज, नाव आता सध्या, नावडेज is लागेल तिथं, नावडेज he is gloomy. सध्या तो कसा आहे? आपण तो सध्या तो दुःखी आहे, आनंदी आहे, सध्या तो खूप आनंदी आहे, लाईक दिस. हजार्डस. दारू कशी आहे? डेंजरस आहे, रिस्की आहे, पेरिलस आहे, अनसेफ आहे. दारू कशी आहे? दारू, देशी दारू, देसी दारू, देसी दारू कशी आहे हेल्थसाठी? देसी दारू, देसाड, टँगो, इंग्लिशमध्ये त्याला टँगो म्हणतात बरं का. घातक, भयानक होता. फायर, आग कशी होती? भूकंप हजार्डस होता, सुनामी हजार्डस होता, तो अपघात हजार्डस होता. देसी दारू कशी आहे? ओके, अँड सेफ आणि सिक्युअर्ड हे काय त्याचे अँटोनिम्स आहेत. सेफ आणि सिक्युअर त्याचे काय आहेत? अँटोनिम्स आहेत. आता बघा आजचा लास्ट वर्ड बघा 15वा, ill will, kill will, Dil will, Dil will, Dil will, प्यार प्यार. बघा असं आहे ते दिल विल म्हणजे काय? दिल विल में, बघा दिल में इल विल मत रखो, दिल में, दिल में इल विल मत रखो, दिल में इल विल मत रखो म्हणजे काय? दिल में ईर्ष्या मत रखो, द्वेष, मत्सर, हेट, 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 समोर तिरस्कार, तिरस्कार. हे बघा, कुठं पेन आला? तिरस्कार समोरच्याचा खूप आपण म्हणतो ना, राग राग करणे, राग राग करणे, हेट, द्वेष. बघा, दिल में मेरे बारे में इल will मत रखो. दिल में मेरे बारे में इल will मत रखो यार. किसी के बारे मतलब कोणाबद्दल काय रखो नको, इल will काय, दिल में इल will मत रखो. तुम्हारे दिल में मेरे लिए दिल इल will मत रखो. दिल में इल will म्हणजे काय? ईर्ष्या, द्वेष. क्लिअर आहे का? Is it clear? बघा, आजचा इल will शिकलो आपण पहिला वर्ड. आता बघा, लगेच मी तुम्हाला शॉर्ट रिव्हिजन देतो 2 मिनिटांमध्ये काय काय शिकलो आपण. इल will म्हणजे काय? हेट. नंतर काय शिकलो आपण? ग्लूमी म्हणजे नाराज, सॅड दुःखी, हजार्डस म्हणजे काय? घातक. अजून काय शिकलो आपण? एक मिनिट. नंतर काय शिकलो आपण? हे काय होतं याला मला समजत नाही. काय शिकलो आपण आता? कोप. कोप म्हणजे सत्यापालट, सत्तापालट करणे. कोप, कोप म्हणजे का सत्या. शिंदेने काय केलं होतं? कोप केलं होतं, सत्यापालट केली होती. डॅम्पन. ऐकलं का? जाऊ द्या आता. आजच्या अशा प्रकारे आपले आजचे वर्ड संपलेले आहेत. ओके, सो अशा प्रकारे आपले वर्ड्स 15 संपलेले आहे. हे वर्ड्स लिहून घ्या. See you tomorrow on same time. Bye bye, have a good day.